पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की वसुंधरा आकाशला सगळं खरं सांगून झाल्यानंतर आपली बॅग उचलते आणि चालायला लागते. ती एवढ्या तडक निघालेली असते की तिचं घरात कोणाकडेच लक्ष नसतं. मागून अवनी तिला आवाज देत असते की अगं वसुंधरा, सगळी तयारी राहिली आहे, तू अशी कुठे चालली आहे? ते वसुंधराचं तिच्याकडे सुद्धा लक्ष नसतं. अवनी स्वतःलाच म्हणते की चल बाई, तूच कर, तुलाच करावं लागेल सगळं, म्हणून ती परत किचनमध्ये आपलं काम करायला जाते. इकडे वसुंधरा जशी बाहेर निघालेली असते तशी रिक्षाला हात करते आणि रिक्षात बसते. रिक्षातून थेट विशाखा पालेकरच्या घरी जाते. जसे त्यांच्या घरी जाते तेव्हा त्यांच्या घरी आरती चाललेली असते. आरती चाललेली असते तेव्हा ती आरती द्यायला येते तेव्हा वसुंधरा आरती घेते. तिला बघून विशाखा दचकते आणि काहीच बोलत नाही. तिच्या नजरेने खुणवून सगळ्यांना जायला सांगते. तेव्हा वसुंधरा विशाखाला म्हणते की हेच ते ना चोरीला गेलेले दागिने आहेत. हे ऐकल्यावर विशाखा म्हणते की अगं काय बोलतेस तू? त्यावर वसुंधरा म्हणते की हो, या दागिन्यांसाठी तुम्ही किती तमाशा केलात, माझ्या आईबाबांवर खोटा आळ घेतला, माझ्या आईवडिलांना नको नको ते बोललात आणि आता हे दागिने तुम्ही घालून बसलाय. तुम्ही आकाशरावांना फसवलं, त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, बायकोची इज्जत जाऊ नये म्हणून त्यांनी सेम तसेच दागिने आणून दिले आणि तुम्ही त्याचा गैरफायदा घेतला. तुम्ही तुमच्या मुलीला वापरताय, तुमच्या मुलीचं प्रेम पण खोटं आणि तुमच्या मुलीवर असलेलं सगळंच खोटं. आता तर माझा कोणावरच विश्वास नाही आहे. विशाखा म्हणते की अगं वसुंधरा शांत हो. वसुंधरा म्हणते की आता तुमची खूप झाली नाटकं, तुम्हाला माहीत आहे का तुम्ही आत्ता काय केलं ते? आता मी सुद्धा व्यवस्थित पोलीस स्टेशनमध्येच जाणार आहे. हे ऐकल्यानंतर विशाखा म्हणते की वसुंधरा तू काय बोलतेस, तू हे सगळं करशील आणि मी तुझ्यासोबत काहीच करणार नाही? तुझ्या काही भूतकाळातल्या गोष्टी आहेत, जाऊ सांगू जयश्रीला, सांगू तुझ्या आधीचा नवराचं तो मेलेला नाही आहे, तो जिवंत आहे. वसुंधरा हसते आणि म्हणते की हो, मला माहीत होतं तुम्ही नेहमीप्रमाणे तुमच्या सवयीप्रमाणे असंच कराल, म्हणून मी आधीच सगळं आकाशरावांना सत्य सांगून ठेवलं आहे. आकाशराव आणि माझं नातं आता इतकं घट्ट झालं आहे की कोणी काहीही केलं तरी मी काही करू शकत नाही, त्यांना मी काहीही शेअर करू शकते, त्यांचा माझ्यावर एवढा विश्वास आहे. विशाखा म्हणते की तू हे असं केलेलं नाही आहेस, तू खोटं बोलतेस, तू माझ्याशी असं करू शकत नाही. वसुंधरा म्हणते की तुमचा आता खूप झाला ड्रामा, माझ्या कुटुंबावर वाईट नजर टाकणाऱ्यांना वसुंधरा सोडत नसते, असं म्हणून ती तिथून जायला लागते. इतक्यात विशाखा तिच्या अंगावर जाते आणि तिला कानाखाली मारणारच असते की वसुंधरा इतक्यात तिचा हात घट्ट पकडते आणि मागे फेकते. मागे फेकल्यानंतर ती तिचे फोटो काढते आणि म्हणते की बरं झालं मला पुरावासुद्धा भेटला. विशाखा अगदीच तिचं रूपच बदलून वसुंधरासमोर हातपाय जोडू लागते, म्हणते की सॉरी, मला माफ कर, मी चुकले, माझ्या तनयासाठी तरी शांत बस प्लीज, तनयाचं काय होईल? हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की अहो या सगळ्याचा तुम्ही आधी विचार करायला होता, आता विचार करून काय उपयोग आहे? आणि हो विशाखा पालेकर, जसं तुम्ही खोटं आहे ना तशी तुमची मुलगीसुद्धा खोटी आहे, आता तुमचा तमाशा संपला.
तुम्ही आत्ता जेवढं मला ब्लॅकमेल करायचं होतं तेवढं केलं, आता नाही. यामुळेच मी शांत बसत होते ना, मी एकदाचं सांगून टाकलं आकाशरावांना, आता मला कशाचीच भीती नाही आहे, आता मी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्येच चालली असं म्हणून ती तिथून जायला लागते. विशाखा बेडवर सोफ्यावर पडलेली तशीच बसून राहते. विशाखाने हे वसूचं रूप बघून तिलासुद्धा धक्काच बसलेला असतो. वसुंधरा तिथून जाऊ लागते. विशाखा तिला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु वसुंधरा तिथून निघून गेलेली असते. मागूनच तिचा मुलगा येतो आणि विचारतो की काय गाई, काय झालं, का अशी वागतीयस? विशाखा काहीच बोलत नाही. इकडे वसुंधरा रिक्षात बसल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये चाललेली असते. ती मनाशीच विचार करते की मी फार घाई तर करत नाही आहे ना, मी आकाशरावांना याची कल्पना द्यायला हवी होती का, पण माझ्याकडे वेळ तरी कुठे, आणि आता पुरावा भेटला आहे तर पोलीस स्टेशनमध्ये गेलंच पाहिजे असं म्हणत असते. तेवढ्यातच त्यांच्या रिक्षेला एका बाईकवाल्याची धडक लागते. हा सगळा खरं तर विशाखाचा प्लॅन असतो. जशी धडक लागते तसा रिक्षावाला उतरतो आणि तो बाईकवाला कचाकचा भांडायला लागतात. वसुंधरा सोडवण्याचा प्रयत्न करते पण कोणी काहीसुद्धा ऐकत नाहीत. तेवढ्यात स्कूटीवरून एक मुलगा उतरतो, विशाखाची बॅग घेतो, त्यातला फोन काढतो आणि तिथून निघून जातो. हे सगळं विशाखानेच केलेलं असतं. वसुंधरा भांडण मिटवते, मिटवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे घरात चिनू मनू बनू आपल्या मोर्या नावाने घरात डान्स करत असतात. तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश घरात आल्यानंतर सगळीकडे तो फोन शोधू लागतो. फोन त्याला कुठेच भेटत नाही. इकडे चिनू मनू बनूला माहीत असतं की आकाशचा फोन कुठे आहे, पण ते मोदक खाण्यासाठी आकाशला म्हणतात की बाबा तुम्ही फोन शोधताय का? आकाश म्हणतो की हो. तुम्ही बघितलात का कुठे आहे? त्यावर चिनू म्हणते की हो माहिती आहे आम्हाला, पण त्यासाठी तुला एक टास्क करावा लागेल. त्यावर आकाश म्हणतो हां म्हणजे तुम्ही मला काहीतरी लुबाडणार का? चिनू मनू म्हणते की हो आम्हाला मोदक दे, आम्ही तुला फोन सांगतो. आकाश म्हणतो की ठीक आहे. वर ठेवलेले मोदक तो मुलांना देतो. मुले त्याला आपला फोन देतात. तो फोनमध्ये मेसेज वाचत असतो, ऐकून वर निघालेला असतो. एवढ्यात वसुंधरा आपल्या पोलिसांना घेऊन विशाखाच्या घराच्या बाजूला पोहोचलेली असते. विशाखाच्या घरी कोणीच दिसत नाही. तिथला वॉचमॅनसुद्धा नसतो. वसुंधरा म्हणते की अहो साहेब इथेच असतील ते. तेव्हा पोलीससुद्धा त्याला झापतो आणि म्हणतो की काय रे कुठे गेलेला ड्युटी सोडून? तेव्हा तो म्हणतो की हो इथेच होतो साहेब, मागं गेलेलो, बोला ना काय झालं? तेव्हा विशाखा मॅडम कुठे आहेत? तेव्हा तो चौकीदार म्हणतो की अहो काय बोलताय साहेब, इथं 4 दिवसापूर्वी मुलीचं लग्न आहे म्हणून तिकडे सगळे बाहेर गेलेत. वसुंधरा म्हणते की अहो साहेब हा खोटं बोलतोय, ह्याला सुद्धा पैसे चारलेत, ते आत्ता इथे होता, आत्ता तो माझ्यासमोरून आला आणि तो खोटं बोलतोय, साहेब तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा पोलीससुद्धा म्हणतो की अहो मॅडम काय बोलताय तुम्ही, तुमच्याकडे दुसरा पुरावा असला तर द्या, काहीतरी बोलू नका तुम्ही. वसुंधरा म्हणते की हो आहे माझ्याकडे पुरावा, मी माझ्या फोनमध्ये त्यांचे फोटो काढले होते, आहेत, 1 मिनटं देते. त्यांनी त्यात चोरी केलेले दागिने घातलेले होते, थांबा मी तुम्हाला दाखवते असं म्हणून ती तिची बॅग खोलू लागते आणि बॅगमधला फोन बाहेर काढते तर त्यात फोनच नसतो. हे बघून वसुंधराला कळतं की हे सगळं विशाखाने केलेलं आहे.
तर त्यात काही फोन नसतो. तेव्हा पोलीस म्हणतात की मॅडम, आधी तुम्ही तुमचं क्लिअर करून घ्या, तुम्हाला काहीच माहीत नाही आहे, जेव्हा पुरावे येतील तेव्हा बोला. असं म्हटल्यानंतर पोलीससुद्धा तिथून निघून जातात. वसुंधराला काही कळेच ना, ती आपल्या घरी निघून जाते. घरी गेल्यानंतर रात्रीच्या आरतीची तयारी चाललेली असते. जयश्रीचा पारा आधीच वर चढलेला असतो. ती म्हणते की मॅडम आलात तुम्ही, इतक्या उशीर कुठे फिरत होता ते तरी सांगचाल का? हिला बोलून बोलून ना माझं डोकं दुखायला लागले. तेव्हा आकाश म्हणतो की जाऊ दे नाही, आल्यात ना ते, आता घेऊया का आरती करून? असं म्हटल्यानंतर जयश्री म्हणते की चला चला करूया, हिच्या मागे लागून काय उपयोग आहे. असं म्हटल्यानंतर सगळे आरती करायला लागतात. मागून अखिल म्हणतो की आई, आजच्या तरी आरती आपल्या दादा वहिनींना करू दे. जयश्री आपल्या हाताने हात झडकत काही करा असं म्हणते. वसुंधरा आणि आकाश पुढे जाऊन आरती करतात. आपल्या रूममध्ये वसुंधरा आकाशला बोलते की अहो, मला तुम्हाला खरंच काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्हाला कळतंय का? आकाश म्हणतो की हो, आपण आधी आरती करून मग बोलूयात का? वसुंधरा काहीच बोलत नाही. आरती झाल्यानंतर आपल्या रूममध्ये जातात. तेव्हा वसुंधरा म्हणते की मी तुम्हाला मेसेज पाठवले होते, तुम्ही ऐकले का? त्यावर आकाश म्हणतो की नाही ऐकले, मी तुम्हाला किती वेळा सांगितले, तुम्हाला जे बोलायचं आहे ते तुम्ही तोंडावर बोला, मी तुम्हाला कधी ओरडलोय का? मला फक्त या गोष्टीचा राग येतो की तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवता, बाकी मला कशाचाही राग नाही आहे. वसुंधरा म्हणते की मग आता काय? आकाश खोटाच राग दाखवत तिला काहीतरी म्हणत असतो. इतक्यातच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.